श्री क्षेत्र शेगाव येथून अयोध्येसाठी एस टी महामंडळाने विशेष बससेवा सुरू करावी, विश्व वारकरी सेनेची शासनाकडे मागणी. अयोध्या येथे प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला आहे. मात्र सामान्य भाविकाला अयोध्या येथे जाण्यासाठी सहज शक्य नसल्याने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने संतनगरी शेगाव येथून अयोध्येसाठी विशेष बससेवा सुरू करावी, अशी मागणी विश्व वारकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश महाराज शेटे यांनी केली आहे. शेगाव आगारातून अपेक्षित प्रवासी संख्या नोंद झाल्यानंतर परिवहन मंडळाने अयोध्येसाठी विशेष बस सोडावी, अशी मागणीही त्यांनी सरकारकडे केली आहे. यामुळे पश्चिम विदर्भातील सामान्य रामभक्ताला प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी जाणे सहज शक्य होईल, असेही गणेश महाराज म्हणाले.
श्रीराम. अयोध्या नगरीमध्ये श्री रामप्रभू यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि तेव्हापासून सर्व श्री राम भक्तांना ओढ लागलेली आहे, कधी अयोध्या नगरीमध्ये जातो आणि रामललाचे दर्शन घेतो. पण सहजासहजी अयोध्येला जाणे शक्य नाही. ज्याप्रमाणे धुळे जिल्ह्यातून एस टी बसेस अयोध्येकरता महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आज या संत नगरी शेगाव येथून महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहोत, सर्व श्री राम भक्तांची अयोध्या नगरीत श्री रामललाच्या दर्शनाची इच्छा पूर्ण करण्याकरता शेगाव आगर येथून आणि जिथून शक्य होईल महाराष्ट्रातील त्या त्या आगरमधून श्री राम भक्तांना एस टी बसच्याद्वारे अयोध्या नगरीमध्ये श्री रामललाच्या दर्शनाला जाण्याकरता व्यवस्था करून द्यावी, ही महाराष्ट्र सरकारला विश्व वारकरी सेनेच्या वतीने व श्री राम भक्तांच्या वतीने विनम्र विनंती. जय श्रीराम, जय श्री गजानन.